धन्यवाद.
दादा, राज्यामध्ये युती असताना जुन्नर तालुक्यामध्ये मात्र युतीमध्ये कुठेतरी धुसफूस असलेली पाहायला भेटते.
हा हा प्रश्न खरा मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारला पाहिजे. मी सकाळपासून त्याहीच सांगतोय की पालकमंत्री यांचा जो जनसंवाद यात्रा चालू आहे त्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे. त्या कार्यक्रमाला अजिबात आमचा कोणाचाही विरोध नाही, शेवटी तो त्यांचा पक्षाचा कार्यक्रम आहे. पण ज्यावेळेस निदर्शन असं आलं की निलायम गार्डनला पर्यटन आढावा मिटिंग आणि सर्व शासकीय अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि ते तिथं काय काहीतरी सादरीकरण सगळं दाखवणार होते. आणि मी रात्री बी डी ओला विचारलं, तहसीलदारांना विचारलं, तर त्यांनी मान्य केलं की हा आढावा पर्यटनचाच आढावा मिटिंग आहे. तिथं एकही बोर्ड त्यांच्या जनसंवाद यात्रेचा नाही. आजही तुम्ही तिथं पुढं गेटवर गेला तर पर्यटन आढावा बैठक हाच बोर्ड त्या ठिकाणी. पालकमंत्री तुम्ही सर्वांच्या आहात, ह्या जिल्ह्याचे पालकत्व तुम्ही स्वीकारलेलं आहे आणि अभिमानाने त्यांनी शासकीय तुम्ही दे राज्याचे उपमुख्यमंत्री आहात, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, सर्वांना त्या ठिकाणी आमंत्रित करून सर्वांच्या भावना त्याच्यामध्ये घ्यायला पाहिजे. गुपचूप गुप एक पक्षाच्या मेळाव्याखाली तुम्ही जर असं चोरून कार्यक्रम घेता असाल, मी हे मगाशी हेच सांगितलं की ह्या जीवनामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म आहे. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याने जनतेच्या हितासाठी कामं केली, जनतेला हे केलं. हे गनिमी काव्याने जनतेला गाड्या नेलं, आपला पक्ष पुढं तरी ओराण्याच्या दृष्टिकोन काम करतायत, याचा निषेध करण्यासाठी आम्हाला, बाकी आम्हाला त्याच्या कुठल्याही कार्यक्रमाला निषेध करायचे नाही. आणि त्यांच्या प्रदेशाध्यक्ष आता कुठेतरी बाईट दिली त्यांनी सुनील तटकरेंनी, त्यांना हे तरी भानावे, त्यांना आजही तिथं चला तुम्ही पक्षाचा एक तरी मेळावा बोर्ड आहे का तिथं त्यांनी दाखवा, नाहीतर चष्मा लावा आणि परत पावा आणि मग आम्हाला जनतेला सांगावा. हा जुन्नर तालुका आहे, छत्रपतींचा तालुका आहे, इथं खोटं होत नाही आणि सहन करणार नाही, म्हणून त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी केला.
गणपतराव फुलवडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ताईंचं हे वर्तन दुर्दैवीपणाचं आहे.
गणपतरावांची लायकी किती आहे, त्यांनी लायकी तो बोलावं, संपलेला नेता आहे, त्यांनी लायकी आपली लायकी पाहून बोलावं. जास्त हुशारी काय करताय आपण जनतेसाठी, राहता पुण्यात आणि इकडे बोलायचं, त्यांनी जास्त बाता मारायचं काम कमी करावं.
जनसन्मान योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीला दीड दीड हजार रुपयाचा हप्ता दिला जातो, परंतु आशाताई सारख्या पक्षातल्याच कार्यकर्त्याला मात्र रस्त्यावर बसून निदर्शन करायला लागतंय.
आम्ही मागाच्यापासून हेच सांगतोय, आमचा विरोध फक्त आजचा पर्यटनाच्या विषयाला विरोध आहे, आमचा बाकी कुठल्याही नाही आहे. हे तालुक्यामधले सन्माननीय पदाधिकारी नाहीत, हे सरपंच मोठ्या गावचे सरपंच, यांना काय भावना त्या ठिकाणी मांडण्याचा अधिकार नाही आहे का? मग पालकमंत्र्यांनी फक्त त्यांनी जाहीर करावं मी सांगितलं होतं तर मी फक्त आमच्या पक्षाचा पालकमंत्री आहे, बाकी कोणाचा पालकमंत्री नाही, हे तरी त्यांनी जाहीर करावं.
या अनुषंगाने महायुतीमध्ये युती कुठेतरी मिठाचा खडा पडलाय नाना.
कोणी टाकला हे त्यांना विचारलं पाहिजे प्रश्न. तुम्ही मेळाव्याच्या खाली जर शासकीय अशा बैठका घेत असेल तर चूक आहे, त्याचा निषेध होणारच. चुकीला माफी नाही, त्याचा निषेध करणार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.